नमस्कार. आठवीत शिकणाऱ्या तेरा वर्षीय मुलीने गळफास घेऊन केली आत्महत्या. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या प्राध्यापक व शिक्षकाविरुद्ध म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आदिवासी विकास विभागाच्या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मोयदा येथे एकलव्य मॉडेल स्कूलमध्ये आठवीत शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगानं पालकांनी शाळा प्रशासनाने आम्हाला उशिरा कळवले, तसेच जोपर्यंत संबंधितांवर कारवाई होत नाही तोपर्यंत प्रेत ताब्यात न घेण्याचा पावित्र्य घेतल्याने काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. आमदार राजेशदादा पाडवी यांनी घटनास्थळी भेट देत पालकांचे सांत्वन करत संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे ठोस आश्वासन दिल्यानंतर पालकांनी मुलीचे प्रेत ताब्यात घेऊन रात्री उशिरा उषा वसावे या अल्पवयीन मुलीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. इयत्ता आठवीत शिकणाऱ्या उषा लेहऱ्या वसावे वय चौदा वर्ष हिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले म्हणून राजेंद्र लेहऱ्या वसावे राहणार अट्टी, पोस्ट सुरवाणी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार यांच्या फिर्यादीवरून विनोद कैलास पाटील प्राध्यापक एकलव्य रेसिडेन्शियल मॉडेल स्कूल सुलतानपूर व मैताची टीचर पूर्ण नाव माहीत नाही यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे आठ तीन पाच प्रमाणे म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास म्हसावद पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक गणेश वारुळे हे करीत आहेत. दरम्यान पालकांनी शाळा प्रशासनाविरोधात अनेक तक्रारी यावेळी मांडल्या होत्या. अशा घटनांमुळे जिल्ह्यातील आदिवासी विकास विभागांतर्गत सुरू असलेल्या आश्रमशाळांचा कारभार पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. शहादा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.
त्यामुळे या सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत त्या लोकांवर कारवाई होत नाही, संबंधित यातल्या अधीक्षक आणि मुख्य मुख्याध्यापक आणि जो कोणी वार्डन असेल आणि जो कोणी संबंधित लोक असतील त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत येथून प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही असं सगळ्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. साहेब,
घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. तुमच्या सगळ्यांच्या संवेदना सहवेदनांप्रती आम्ही सामील आहोत.
राधेश्याम.
तात्काळ एक त्रिसदस्यीय समिती नेमून जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल. वाटलंच तर एक आम्ही तुमच्यातला एक जो सोशल ऍक्टिव्हिस्ट आहे त्याचा देखील त्या समितीमध्ये आम्ही समावेश करणार.
साहेब.
तुमची करत आहे.